अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आपण या व्हिडिओमध्ये ज्यांना गुरुचरित्र कधीच वाचायला जमत नाही किंवा वेळ भेटत नाही, काही अडचणी येत असतात, अशा भक्तांसाठी एक श्लोकी गुरुचरित्र रोज फक्त एक मिनिट म्हणा, संपूर्ण गुरुचरित्र केल्याचे फळ मिळते. ज्यांना 52 अध्यायी मोठे गुरुचरित्र वाचन, त्यांचे पारायण इत्यादी करणे शक्य होत नसेल, त्यांनी निदान हा श्लोक तरी रोज मोठ्या श्रद्धेने म्हणावा. तुम्हाला खूप त्याचे फायदे मिळतील, गुरुदेवांचे आशीर्वाद भेटतील. हा श्लोक रोज पठण करावे. श्लोक: दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी, तीर्थ हिंडत पानला भिलवाडीची या संगमा, तेथून मठ गंगापुरी नसे वारी दिनांचे श्रमा. हा श्लोक रोज मोठ्या भक्तिभावाने तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचे पुण्य भेटेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.